इडली बनवायची म्हणलं की खूप कुटाणा करावा लागतो. आज आपण तांदूळ डाळ भिजत न घालता फक्त वीस मिनिटात घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने इडली कशी बनवायची ते बघणार आहोत. आज मी इडली त्याचबरोबर सांबर आणि नारळाची चटणी बनवणार आहे. तर नमस्कार, मी निकिता, निकिताज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी रवा घेतला आहे. यामध्ये आपल्याला एक वाटी दही घालायचं आहे. द रवा दही व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. चवीपुरतं मीठ घालू आणि पाणी घालून आपल्याला याचं बेटर बनवायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे मी बेटर बनवला आहे. दहा मिनिट याला झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण कुकरमध्ये एक वाटी मी तुरीची डाळ घातली आहे. डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. तर इथे मी दोन वेळेस डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. यामध्ये एक ग्लास पाणी घालू, हळद, झाकण लावून आपल्याला कुकरच्या दोन ते तीन सिट्या काढून घ्यायच्या आहेत. तर आपण सिट्या येईपर्यंत कुकरला आपण सांबारची तयारी करूया. तर इथे मी एक कद्दू घेतला आहे. आता आपल्याला कद्दूवरचे साल काढून घ्यायचे आहेत. तर व्यवस्थित असे आपण कद्दूवरचे साल काढून घेऊया. तर कद्दू आपल्याला अर्धाच घ्यायचा आहे. तर कद्दूच्या मोठ्या मोठ्या आकारामध्ये आपल्याला फोडी कट करून घ्यायच्या आहेत. तर बघा, अशा प्रकारे मी कद्दूच्या मोठ्या आकारामध्ये फोडी कट करून घेतल्या आहेत. आता आपण शेवग्याच्या शेंगा सोलून घेऊया. तर इथे मी शेवग्याच्या शेंगा तीन घेतल्या आहेत. शेवग्याच्या शेंगा मस्त अशा आपण सोलून घेऊया. तर टोमॅटो पण आपल्याला मस्त असं मोठ्या मोठ्या फोडीमध्ये कट करून घ्यायचा आहे. कांदा कट करून घेऊया. आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपी बघायला मिळतील. आता आपण नारळाची चटणी बनवतो. तर नारळाचे तुकडे मी कट करून घेतले आहेत. वाटल्यास तर तुम्ही नारळावरचे साल देखील काढू शकता. दोन हिरव्या मिरच्या, एक आल्याचा तुकडा, कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ टाकून थोडं पाणी घालून आपल्याला बारीक अशी चटणी वाटून घ्यायची आहे. तर बघा, नारळाची चटणी तयार आहे. दहा मिनिट झाले आहेत. रवा पण मस्त असा फुगला गेला. यामध्ये आपण इनोची पुडी घालूया. तर इथे मी अर्धी इनोची पुडी घातली आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि इडलीच्या भांड्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. इडलीच्या प्लेटमध्ये आपण एक एक चमचा रवा बेटर घालूया. तर व्यवस्थित असं आपण इडलीच्या प्लेटमध्ये बेटर घालू. तर बघा, सर्व प्लेटमध्ये व्यवस्थित असं मी बेटर घालून घेतलं आहे.
तर इथे मी गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलं आहे. मस्त असं आपलं पाणी गरम झालं आहे. यामध्ये इडलीची प्लेट ठेवूया आणि दहा मिनिट आपल्याला इडली लो मीडियम फ्लेमवरती स्टीम करून घ्यायची आहे. तर बघा, डाळ पण आपली मस्त अशी शिजली गेली. तर सर्वात आधी मी चमच्यानी डाळ हटवून घेतली आहे. नंतर डाळ मी याने फेटून घेतली आहे. जर तुमच्याकडे रई असेल तर तुम्ही त्याने देखील डाळ फेटून घेऊ शकता. तर व्यवस्थित अशी मी डाळ याने फेटून घेतली आहे. सांबार बनवण्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल घालूया. जिरे मोहरी, जिरे मोहरी छान तडतडली की ते मी दोन लाल मिरच्या घातल्या आहेत. कढीपत्ता, कांदा, शेवग्याच्या शेंगा, कद्दू, टोमॅटो मस्त असं आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित असं आपण कांदा, टोमॅटो, शेवग्याच्या शेंगा भाजून घेऊया. त्यानंतर इथे मी हळद घातली आहे, लाल तिखट, एक चमचा सांबार मसाला आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मसाले मस्त असे आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत आणि आपल्याला थोडं पाणी टाकून याला झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवल्याने काय होईल तर शेंगा मस्त अशा आपल्या शिजल्या जातील. तर फेटून घेतलेली डाळ घालूया आणि त्यानंतर इथे मी चिंचेचं पाणी घातलं आहे. तर चिंच मी भिजत घातली होती आणि गुळाचा आपल्याला खडा घालायचा आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. बघा, मस्त असं आपलं सांबार तयार आहे. वरतून बारीक कापलेली कोथिंबीर घातली आहे. आता आपण नारळाच्या चटणीवर तडका मारतो. तर इथे मोहरी, कढीपत्ता, जिरे आणि एक लाल मिरचीचा मी तडका मारला आहे. तर आपली नारळाची चटणी पण तयार आहे. आता आपण इडल्या बेक झाल्या की नाही ते बघूया. तर बघा, चाकूनी मस्त अशा आपण इडल्या काढून घेऊया. सहजासहज आपली इडली निघत आहे मस्त अशी, भांड्याला पण अजिबात चिटकली नाही. तर सर्व इडल्या आपण व्यवस्थित अशा चाकूच्या साहाय्याने काढून घेऊया. तर बघा, किती सॉफ्ट आणि स्पंजी इडली बनून तयार आहे. आता आपण याला सर्व करून घेऊया. तर सांबर आणि नारळाच्या चटणीबरोबर इडली एक नंबर लागत होती. तुम्ही पण या पद्धतीने इडली आणि सांबर एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त रहा आणि खात रहा. धन्यवाद.